बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वास भाऊ बाहेर असले मध्ये असले तरी विश्वासभाऊ आमचे उमेदवार आहे कारण कॅप्टन जरी आऊट असऊ झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वास भाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहेत तेवीसच्या तेवीस ते निश्चित सर्व निघून येतील अशी आम्हाला खात्री हे बघा विश्वास भाऊ जरी तिकडे गेले असतील तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरं जायला आम्ही सक्षम का आहे कारण जे विरोधक आहे आमचे तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घडतील असं आम्हाला वाटत नाही ते थोड्या दिवसात माहिती पडेल आपोआप बाहेर येईल ते कोणी केलेले आहेत ते कारण दादांनी सांगितलं आपल्याला की ज्या दिवशी रॅली झाली आणि त्या दिवसापासून विरोधकांची पायाखालची वाळू सरकायला लागली म्हणजे आपण गुजराती मध्ये म्हणतो ना गोखलाईल दिल्ली होते ह्या पद्धतीचं कट कारस्थान रचून हे सर्व चाललेलं आहे पण आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला सर्व गोष्टीला आम्ही सक्षम आहे आणि ते आम्ही त्यांना पुरून उरू तीन वर्ष झालेले आहे भाऊ घरी आहे तिथलं कुठलाही तसं त्यांचा व्यवसाय नाही आणि अचानक फार्म भरला आणि तेवीच्य, प्रचार रॅली काढली आणि अटक करणं हे काय आम्हाला उचित वाटत नाही आम्ही जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि तेवीसच्या तेवीस उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसं करणार हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही ते आम्ही सांगू आणि त्याच्यात आमचे भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला वाटतं आमचं जे आहे आम्ही विकासाचे ध्येय घेऊन पुढे निघाले पाहिजे आणि तुम्हाला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये किती विकास चाललेला आहे शहरात का विकास होत नाही आणि ह्या कशामुळे होत नाही जे लोक तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून एकही हाती सत्ता चालू आहे तरी त्यांच्याकडून विकास झालेला नाही हा का का होत नाही हा लोकांनाही प्रश्न पडलेला आहे ना आणि त्याच्यामुळे विकास करणारे फक्त आम्ही आहे हे लोकांना माहिती आहे त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि विश्वासभाऊंच्या पाठीशी आहे विश्वासभाऊंचा स्वभाव मोवाळ स्वभाव चांगला स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालणारे एक चांगले होत करू आमचे उमेदवार त्याच्यामुळे विश्वासभावांवर या शहरातील जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे